मी माननीय मोदीजीचे व सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर माननीय मुरली अण्णा मोहोळ यांचे विशेष आभार मानेल. अकोलेकरांसाठी जे एक विद्येचं माहेरघर म्हणून ओळखले जाते, मग आरोग्यासाठी येथील जे डॉक्टर्स आहेत, शिवाजी कॉलेजमधील जे इंजिनियर्स घडले आहेत, अशी एक अकोल्याची ओळख आहे. त्यासोबतच पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ या माध्यमातून जे ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट्स आहेत, यांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी केली आहे. अकोल्यासाठी नव्याने जे अकोला airport आहे आणि ज्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून नुकताच दोनशे नऊ कोटी रुपये हे लँड ॲक्विजिशनसाठी, जी आपली धावपट्टी आहे त्याची लेंथ वाढवण्यासाठी आणि त्याची विड्थ वाढवण्यासाठी हे निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. आणि त्याच दिशेने सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्रीच्या माध्यमातून आपल्या इथे जे पायलट्स असतात त्यांची ट्रेनिंग स्कूल व्हावं याकरिता नवी दिल्ली इथली स्कायनेक्स ही एफ टी ओ, ज्याला आपण फा फ्लाईंग स्कूल असं म्हणू शकतो, त्याचं नुकताच मागील दोन महिन्यामध्ये मुरली अण्णा मोहोळ यांच्या ऑफिसच्या माध्यमातून सतत एक फॉलोअप होता त्या कंपनीचा आणि airport अथॉरिटी ऑफ इंडियाचा, आणि आजच तो एम ओ यू त्यांनी सँक्शन केला आहे. त्याच्यामध्ये ज्या लीगल प्रोसेस असतील, त्यामध्ये जो एक अग्रीमेंटच्या माध्यमातून एक जो डिपॉझिटचा एक अमाऊंट असतो, ही सगळ्या प्रोसेस त्या कंपनीने पूर्ण केल्या आहेत आणि येत्या चार सहा महिन्यामध्ये अकोल्यामध्ये पायलट ट्रेनिंग स्कूल ही चालू होईल या दिशेने हे सगळं काम चाललं आहे. पुन्हा मी मुरली अण्णा मोहोळ यांचे आभार मानेल.